नगर जिल्ह्यातील शेवगावच्या ST बसस्थानकात साचलेले पाणी आणि चिखलामुळे प्रवाशांचे आरोग्य धोक्यात. आगार प्रमुखांनी दुर्लक्ष केल्यास अर्धनग्न आंदोलन करण्याचा शिवसेनेचा इशारा. नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे शेवगाव बसस्थानकात परिसरात साचलेले पाणी व चिखलामुळे प्रवाशांना त्रास होत आहे. गेल्या 3 वर्षापासून शेवगाव बसस्थानक संकुलाची दुर्दशा प्रत्येक पावसाळ्यात व्हायची. उन्हाळ्यात याच संकुलात सावलीच्या शोधात प्रवाशांना त्रास सहन करावा लागत होता. आता बसस्थानकाचे शेड झाले आहे, त्यासाठी सावलीसाठी आश्रय मिळाला आहे. मात्र पावसाळ्यात प्रवाशांचे हाल होत आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शेवगाव आगार प्रमुख अमोल कोतकर यांना निवेदनाद्वारे 4 दिवसात बसस्थानकाचे काम सुरू न केल्यास चिखलात अर्धनग्न निदर्शने करण्यात येतील असा इशारा देण्यात आला आहे. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट.
आज शेवगाव येथील बस स्टँडवरती जे निवेदन महामंडळाच्या बसस्थानकाच्या परिसरामध्ये झालेल्या पावसाळ्यामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दलचं जे निवेदन प्राप्त झालं आहे, त्या अनुषंगाने आम्ही राज्य परिवहन महामंडळ अहमदनगर विभागाचे विभागीय अभियंता यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी तातडीने मुरुम टाकण्याचे उपाययोजना करण्याबाबत विनंती केलेली आहे. बसस्थानकाचं जे काही कामकाज आहे तर ते विभागीय अभियंता साहेब यांच्या अखत्यारीत सुरू असून यापुढे बसस्थानकाच्या समोरील परिसरामध्ये खडीकरण करून त्यानंतर मुरुम टाकून त्यानंतरच्या कालावधीमध्ये MIDCकडून काँक्रिटीकरण होणार आहे. परंतु सध्याला झालेल्या पावसामुळे जे काही प्रवाशांची हाल होत आहेत सध्याला बसस्थानकासमोर पडलेल्या पावसामुळे चिखलामुळे, तर त्या संदर्भात तात्पुरत्या स्वरूपात उपाययोजना करण्यासंदर्भात तातडीने विभागीय अभियंत्यांशी यांच्याशी बोलणं झालं असून त्यांनी या संदर्भात JCBने मुरुम टाकून पुढील कारवाई करण्याच्या संदर्भात ठेकेदार यांच्याशी बोलणे झाले आहे असे कळवले आहे. तरी लवकरात लवकर पुढील कारवाई करण्यात येईल.